रामराम शेतकरी मित्रांनो, बांगलादेश नंतर आणखी 3 देशांना कांदा निर्यात करण्याचं नोटिफिकेशन हे आलेलं आहे. मित्रांनो, किती कांदा निर्यात या 3 देशामध्ये होणार आहे, कोणते 3 देश आहेत, सविस्तरपणे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी सध्या एक बातमी समोर येत आहे. भारत सरकारने कांदा निर्यातीवरील निर्बंध शिथिल करण्यास सुरुवात केलेली आहे. शेजारील 3 देशाला मर्यादित प्रमाणात कांद्याची निर्यात करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो, भूतान या देशाला 3000 मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही होणार आहे. तसेच बहारीन या देशाला 1200 मेट्रिक टन कांद्याची निर्यात होणार आहे. मॉरिशस या देशास 550 मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात होणार त्याचं नोटिफिकेशन हे आलं होतं, परंतु या 3 देशांचं नोटिफिकेशन सध्या आलेलं आहे. परंतु मित्रांनो, कांद्याची निर्यात ही अद्यापपर्यंत सुरू झालेली बातमी ही काही समोर आलेली नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.